पुराण आलाय हो.
लई दणके आहे रे.
ये इकडे ये.
लईच मोठा आहे रे. कुठे दिसला तुला एवढा?
ह्यो रस्ता क्रॉस केला.
थांब थांब.
काची हिला नाही आटपात अजून.
सांगायला पाहिजे ना, हे पोरांची भीती होईल त्याला.
ए त्या वासरू विसरूला फटक्याला मारील म्हणून मग
मारील.
डायरेक्ट होऊन
म्हणून.
पिल घातला तरी मारत.
मारत नाही.
इथं डोका बघ.
हा बाबा.
डोका भेटला. डोका कुठे आहे?
काठी आहे ना एक मोठी.
पावला धरू का?
आडी घालून बसले तो.
थांब थांब थांब, मारू नको, मारू नको, मारू नको.
हा, डोका सटाकला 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 तिकडे.
मारू नका, मारू नका.
थांब,
सटाकता ना तो.
मारू नको, मारू नको. थांब. लक्ष ठेव फक्त.
आहे का तिकडं?
त्या बाजूला आला का लक्ष ठेव.
हा.
अजगर.
या ए या बाजूला असेल या.
काठीच नाही ना.
उजेड पाहिजे का?
ये बाय बाय, ये बाय, ये बाय.
आहे ना.
हर्षल ये.
थांब, काठी आहे ना.
हर्षल.
हा. धरू का मी?
काठी नाही ना पुढे. काठीच नाही, मी काठी जोडणार आहे.
थांब, गाडी मोठी आणू.
असं बेचकेवाली गाडी पाहिजे, बेचकेवाली ना.
मग हान म्हणून सांगतो मी. थांब थांब.
पुढे.
मोठीच काठी लागेल.
तसा राहणारच नाही तो.
जा जा.
हा, ये बा, ये बा, लय मोठा आहे.
तर मी काठी आणतो चांगली गणकी पाल पाल पाहिजे नाही येत ना मोठा.
बेचकेवाला पाहिजे. तो पलतो. चल तिकडे आला, वरती गेला ना.
पडलो.
अजगर. हो, आतमध्ये.
दोन्ही हात घे, काठी नको धरू, दोन्ही हातानं वर.
अंगावर येऊ बसतो.
इकडे आलाय, क्वारी साईडने आला तर.
बामण बघे कसली वस्तू आहे.
बघता मी डोका झाला ना, झाडाला लावू का?
गोण आणले ना?
काय बोललो?
<laughs>
येऊ नको.
भाऊ, गोणीचा असा फोल्ड करा, असा उलटा फोल्ड करा, हात नाही वरती राहायला पाहिजे.
हा.
धरली का?
डोका असा भेटला ना.
तर असं धर, असं धर.
हर्षल.
ही धर फक्त, मी धरतो.
डोक्यावर बसतो तेव्हा का लई ताकद आहे, लई ताकद आहे.
बॅच काय का?
कुठे आहे? पुढे गेला बघ.
शेपूट सोडली का?
हे जाईल तो साईडला.
उकळून बघ ना.
गेला गेला पुरं.
हे बघ, पुढे गेला. त्यांना बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, त्यांना बघ.
दाब त्याला, दाब.
लई मोठा आहे.
<laughs>
का आपण धरू घे त्याला. तू तू असं असंच.
मी त्याला बोलत धरू का? हा, अच्छा तर पडतो.
हे बघ, ये शेप बाई.
डोका पाहिजे हाताने भेटायला.
डोक्यान तर यावं इलो. हा, पुरे बघा. हा.
ओ बाबा, बारीक आहे का तो?
पाणी पण <laughs> लय मोठा आहे.
काठीने दाबून ठेवले त्याला.
कुर्सी नाही रे.
हा.
लय मोठा आहे.
काठीने दाबून ठेवले.
आरामानं मी धरली शेप तो काय राहत का?
चावल बिवल ना.
पाणी आला.
ये बाय बाय बाय, डोका माझ्या आला बघ.
दाबून ठेव, दाबून ठेव.
हा, या बघ इकडे आला. टोका बारीक असतोय.
धरून ठेव, दाबून ठेव.
आडी मारतो हो हाताला.
काय करू, धरू का सोडू?
शपूट दे, शपूट दे.
शपूट धर रे, शपूट शपूट.
तोंड बांध ना तारण.
मी धरला घेऊ, शपूट धरा.
ए
मी करतोय व्हिडिओ त्याची.
तोंड बांध ना तारण.
उचल उचल.
नाही, नाही, केस केस का यान अजून गोलची मागे.
तोंड बांध ना तारण. ओ बाबो.
हो हो. काढ काढ. ए थांब थांब, इकडे इकडे.
अरे
रस्त्यावर जरा. आईला तर.
इकडे आण.
का बारीक आहे का तो?
ए इकडे आण.
दाबला मी बाहेर दिला, बरं झालं.
Video video video.
दाबला मी डायरेक्ट.
ये देखो अजगर.
पाटाला धरला ना, पाटाला सोडणार नाही.
ब्लॉक करा. ये देखो अजगर कैसा बड़ा है देखो.
शेट्टीशी मी ब्लॉक करावं.
हा बघा कोची कुठे कोची आण.
आबो भाई सर्पमित्र.
अरे गोन आण.
अरे ही काय आहे की
काहीतरी खालाय का त्याने?
नाही ना, काढा नाही. डायरेक्ट टाका नाही पोट सोड नको.
काय?
मी जे तोंड धरून ठेवतोय. हे टाक, मधला टाक, मधला टाक, पहिले मधला टाक.
किती किलो होईल?
थांब, धर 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 धर, हे धर.
थांब का, थांब थांब.
आवड.
तर मित्रांनो, जस्ट घरी आलो मी, बाहेर गेलेलो, ट्रेकिंगला गेलेलो. तर तो व्लॉग बाजूला ठेवतो आणि आता नवीन शॉर्ट व्हिडिओ मी थोडीफार टाकतो, कारण की काय आला घरी झोपत होतो जस्ट आणि आमच्या काकाचा मला फोन आला, आमच्या जगदीश अण्णाचा. तर त्यांच्या घराच्या मागं मोठा भला मोठा अजगर साप आलेला. तर पकडायला त्यांनी फोन केला, तर तो माराच्या ह्याच्यातच होता. तर मी मारू नका, तर गेलो पटकन. कसं आहे, कोणताही माणूस भेटतो, एवढा भला मोठा साप दिसला तर काय करणार काय नाही, त्यांचे ढोरं वगैरे आहेत तिथं, तर त्या भीतीत ते माराच्या ह्याच्यात होते. पण त्यांनी मला कॉल केला आणि मी जाऊन तो धराला रिस्क त्याला दाखवून पिशवी. तर तो मी धरणार नव्हतो, पण सर्पमित्र टायमावर पोचल नाही पोचल म्हणून त्यामुळं मी तो धरण्याचा प्रयत्न केला. आणि आता आम्ही आलोय त्याला इकडे जंगलामध्ये सोडण्यासाठी. स्टॉप कर. त्या साईडला आहे, काठी पाहिजे होती. वजनच त्यावर आहे. अरे परत इकडे येते तो. बघा
या साईडला तोंड आहे बघ.
जा जा, चल जा भाऊ. मला मोठा अजगर.
जा बाबा, तुझा वाचला जीवन.
पहिल्यांदा मी एवढा मोठा रेस्क्यू केलाय. जा.
अच्छा, तुझा टाक ना टाका बाबा.
चला. गोणी जाऊ दे काही गोणी. तर मित्रांनो, फायनली साप सोडलेला आहे मी. तर कधी पण कसं आहे, कोणताही साप दिसला तर मारू नका. तर त्याला आता आपण त्याच्या जागेवर सोडलेलं आहे. आता कसं पूर झाला ना, त्या पुराच्या पाण्यात ते वाहून येतात आपल्या गावाच्या ठिकाणी. तर आता जस्ट आम्ही त्याला फॉरेस्टमध्ये रिलीज केलेलं आहे. आणि धन्यवाद तुमचा का तुम्ही माझ्यासाठी इकडे आले सोडायला पाठी. चला.
Bye bye.
Woo! चला, तर पहिल्यांदा मी माझ्या लाईफमध्ये अजगर पकडलेला आहे. Bye bye.